छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर जी अमानुष मारहाण झाली त्याचा आम्ही निषेध करतो. सत्ताधाऱ्यांनी टगेगिरी आणि टपोरीगिरी करू नये. सत्तेचा माज आणि मस्ती दाखवण्याचा प्रयत्न करू नये. सूरज चव्हाण सारखे नेते असू शकतात. निवेदन दिलं म्हणून तुम्ही खुंबे बुके तोंड फोडताय, रक्तबंबाळ करताय माणसाला, झुंडीने तुम्ही मारताय, त्याचं मॉब लिंचिंग करताय. पोलीस नसते आले तर तुम्ही मारून टाकायला लागले होते. अरे गुन्हा काय? ठीक आहे, पत्त्या टेबलवर ठेवल्या. सुनील तटकरेंना किती टाके पडले, त्यांना त्यांच्यावर पत्त्यांनी घाव केला, हल्ला केलाय. प्रतिना प्रतिकात्मक आंदोलन केलं तर ते सहन करा. बेकायदेशीर असेल तर पोलिसांना गुन्हा दाखल करायला हवा. तुम्ही खुंबे आणि बुक्क्याने मारता, प्रदेशाध्यक्ष म्हणून मिरवता, लाज वाटली पाहिजे. अजितदादा पवार यांना आमचा सल्ला आहे, हे असे लोक सोबत ठेवल्यावर कशा प्रकारे पक्ष पुढे जाणार आहे? अरे मराठा समाजाचे, शेतकरी समाजाचे बांधव, आणि तुम्ही त्यांना मारहाण करताय कुत्र्यासारखी. निवेदन दिलंय, फोटो काढलाय, त्याच्यानंतर रूम मध्ये गाठून मारताय आणि पुन्हा उत्तर देताय बिनलाजासारखं असंवैधानिक बोलले, असंवैधानिक बोलले. रम्या खेळणं संविधानिक आहे? अधिवेशनामध्ये रम्मी खेळणं संवैधानिक आहे? त्या संवैधानिक घटनेवर जर त्या ठिकाणी प्रश्न विचारला तर तुम्हाला लाज वाटते? तुम्ही त्याला मारून टाकणार, खून करणार त्याचा. यासाठी काढला होता तुम्ही महाराष्ट्राचा दौरा. बहुजनाचे मुर्दे पाडायचे होते तुम्हाला. चित्र बघितलं, तुटून पाडलंय मॉब लिंचिंग सारखं. मॉब लिंचिंग करता तुम्ही. शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलत नाहीत. बीडच्या दौऱ्यावर आले ज्ञानेश्वरी मुंडेला तुम्ही भेटायला गेले नाहीत. साक्षी कांबळेच्या आईला तुम्हाला भेटा वाटलं नाही. मुद्द्यांवर तुम्हाला घेणं देणं नाही. आणि प्रश्न विचारला, निवेदन दिलं म्हणून तुम्ही मारताय. जाहीर आव्हान आहे, तुम्ही पत्रक काढा की आमच्याकडे निवेदन घेऊन येत जाऊ नका, तुमच्याकडे कुणी येणार नाही. पण अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या लेकरांना मारताय मीडियामध्ये, मीडिया समोर, प्रेसमध्ये. सुनील तटकरेंची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. सुनील तटकरेंच्या इशाऱ्यावरती मारलंय का? याच्या सखोल चौकशी करून गृहमंत्र्यांनी कारवाई करावी. ही पद्धत नाही भयभीत करणं. अशा पद्धतीने कोण येईल तुमच्याकडं? म्हणजे आमच्याकडे निवेदन घेऊन येऊ नका, मागण्या घेऊन येऊ नका. नाव बदला पक्षाचं. लोकशाही कुठे आहे पक्षात?
सत्ताधाऱ्यांनी किती संवेदनशील असलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी किती शालीन असलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी किती स्वागत करण्याची भूमिका असली पाहिजे, समजून घेण्याची भूमिका असली पाहिजे. सत्ताधारी खुंबे घालायला लागलेत, बुक्या मारायला लागलेत, शिव्या द्यायला लागलेत. ते पूर्ण रेकॉर्डिंग बारकाईने वाच ऐकली, घाणघाण शिव्या देता आया बहिणीवर. आणि त्या कार्यकर्त्याच्या आया बहिणीने काय केलंय, त्या जिजाऊंच्या लेकीने काय केलंय, घाण घाण शिव्या देताय तुम्ही निवेदन दिलं म्हणून. हो, संताप असतोय कार्यकर्त्यांचा, बोलणार, प्रश्न विचारणार. कोण लागून गेले तुम्ही? दादा लागून गेले. तिकडे तुमच्या नेत्यावरती घाण घाण बोललं जातंय, टार्गेट केलं जातंय, त्याच्या केसाला धक्का लावण्याची तुमची हिंमत नाही. छावा संघटना असेल, छोट्या मोठ्या संघटना असतील, त्या पोटतिडकीने प्रश्न मांडतात तर त्यांचं स्वागत करायचं सोडून तुम्ही त्यांना मारताय. याच सगळ्या संघटनांनी तुम्हाला उभा केलं विसरलात? याच सगळ्या संघटनांनी तुम्हाला राज्य दिलंय विसरलात? कशासाठी? हे चुकीचं आहे, असंवेदनशील कृत्य. ह्या सूरज चव्हाण जे आहे, कारवाई कठोर झाली पाहिजे. पुन्हा तेच मागणी करतायत की पोलिसांनी कारवाई करावी. कुणावर करावं? व्हिडिओमध्ये तुम्ही खुंबे मारताना दिसताय आणि तुम्ही म्हणताय पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी. करा, तुम्ही पोलिसांना कारवाई करायला हवा, तुम्ही कुंब्याने मारा. अरे बंदुकीच घेऊन फिरा ना, कुणी निवेदन द्यायला आलं की गोळ्या घाला. बायकॉट करू आम्ही तुम्हाला, तुमच्याकडे येणार सुद्धा नाहीत. संवैधानिक हक्क आणि अधिकार निवेदन घेऊन जाणं म्हणून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याचा हक्क आहे म्हणून येतो. तुम्ही तर बंदुकी घेऊन उभा राहाल उद्या. जातीच्या मुद्द्यांच्या चष्म्यातून बघून तुम्ही मारता. काही तासात ह्या प्रदेशाध्यक्षाची उचलबांगडी झाली पाहिजे. काही लय मोठा तीर नाही मारला अजितदादा यांनी, अशाने पक्ष चालणार नाही. अनेक लोकांचे निवेदन पक्षाचा नेता घेतो, welcome करतो आणि तुम्ही मारताय. कुणी सांगितलं तुम्हाला मारायला? याची चौकशी झाली पाहिजे आणि ते सगळे कॅमेऱ्यात दिसणारे अटक झाले पाहिजेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमची मागणी आहे की हे योग्य नाही, लोकशाहीची गळचेपी योग्य नाही, आंदोलकांची गळचेपी योग्य नाही. हे असं झालं की आम्हाला निवेदन देऊ नका, आम्ही रम्या खेळू, काही खेळू, प्रश्न विचारू नका. कृषी मंत्री रम्या खेळतो हे संवैधानिक आणि प्रश्न विचारतो तो असंवैधानिक. वारे वा व्याख्या. आम्हाला वाटलं होतं तुम्हाला थोडी बुद्धिमत्ता असेल सूरज चव्हाण, तुम्ही तर टगे निघाले.
अरे खुंबे मारताय, बुक्क्या मारताय, हे मारून टाकता माणसाला. माणूस त्या ठिकाणी मान खाली घालून बसलाय, तुम्हाला शिवी देत नाही, तुम्हाला विरोध करत नाही, तर त्याच्यावर तुम्ही सहा सहा सात सात जण तुटून पडताय. काय फरक आहे तुमच्यात? तुम्ही तर युपीचा पॅटर्न इथं राबवायला निघालात, मॉब लिंचिंगचा, झुंडीचा. ही गुंडगिरी, टगेगिरी आणि टपोरीगिरी सत्ताधाऱ्यांनी सुरू करावी याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव महाराष्ट्राचं असू शकत नाही. संतापजनक आहे. आज छावा आहे, उद्या आम्ही, परवा दुसरा आहे. आमच्याकडे निवेदन आणि मागण्याच्या पलीकडे आधार काय? आणि तो तुम्ही हिसकावून घेणार, भयभीत करणार. असं असेल तर सत्तेत बसू नका. सत्तेत बसायचं असेल तर ऐकायचं शिका. गुरमी चालणार नाही, दादागिरी चालणार नाही. अरे तुमच्या नेत्यांनाच शिव्या घातल्या जात आहेत, तुमच्या नेत्या.